Ambarnath मध्ये नागरिकांच्या सुविधेसाठी काही महत्त्वाच्या रस्त्यांवर सार्वजनिक प्रसाधनगृह बसवण्यात आली आहेत. मात्र चार महिने उलटूनही या प्रसाधनगृहांचं कुलूप काही नगरपालिकेनं काढलं नाहीये. त्यामुळे शहरातील महिला, ज्येष्ठ नागरिक यांची मोठी कुचंबना होतीये. आता प्रस प्रसाधनगृहाचं कुलूप काढण्यासाठी अंबरनाथ पालिका नेमका कोणता मुहूर्त शोधतेय असा सवाल नागरिक विचारत आहेत. या संदर्भात आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी निनाद करमरकर यांनी, आपण तो पाहूयात.
Ambarnath शहरातल्या रस्त्यांवर सार्वजनिक प्रसाधनगृह नसल्यामुळे ज्येष्ठ नागरिक, महिला यांची मोठी कुचंबणा होत होती. याबाबत काही ज्येष्ठ नागरिकांनी एप्रिल महिन्यात खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्याकडे व्यथा मांडल्यानंतर चक्र फिरली आणि तातडीने अंबरनाथ पालिकेनं शहराच्या काही ठिकाणी अशा पद्धतीनं सार्वजनिक प्रसाधनगृह बसवली. मात्र एप्रिल महिन्यात बसवलेली ही प्रसाधनगृह अजूनही सुरूच झालेली नाहीयेत. आपण पाहू शकतोय, मी सध्या शिवमंदिर रोडवर आहे आणि या रस्त्यावर मोठी वर्दळ असते. प्राचीन शिवमंदिरात बाहेरच्या शहरातून सुद्धा मोठ्या प्रमाणात भाविक येत असतात आणि त्यांच्या सुविधेसाठी खरं तर हे प्रसाधनगृह या ठिकाणी बसवण्यात आलेलं आहे. मात्र या प्रसाधनगृहाचं कुलूप काही अजून पालिकेनं उघडलेलंच नाहीये. त्या बाजूला महिलांसाठी आणि या बाजूला पुरुषांसाठी प्रसाधनगृह या ठिकाणी आहे. मुख्य रस्त्याला लागून हे प्रसाधनगृह या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. मात्र तब्बल तीन ते चार महिने उलटून गेले तरी सुद्धा हे प्रसाधनगृह काही सुरू झालेलंच नाहीये. त्यामुळे प्रसाधनगृहाचं हे कुलूप उघडण्यासाठी पालिकेला आता एखाद्या मोठ्या नेत्याची आवश्यकता आहे की पालिकेची तिजोरी या प्रसाधनगृहात ठेवली आहे म्हणून याला कुलूप लावून ठेवण्यात आलंय, असा उपरोधिक सवाल आता नागरिक उपस्थित करतायत. Ninad Karmarkar, N D T V Marathi, Ambernath.